वाल्मिक कराडच्या समर्थकाकडून मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार. बीडच्या केज तालुक्यात एक संतापजनक घटना घडली आहे. नानासाहेब चौरे या नराधमाने एका मतिमंद मुलीवर, तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. या प्रकरणी नानासाहेब चौरे या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर केज पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. ही घटना दोन जून रोजी घडली आहे. पंचवीस वर्षाची पीडित तरुणी तिच्या नातेवाईक महिलेसोबत आरोग्य उपकेंद्रात जात होती. उपकेंद्राजवळ असलेल्या एका ठिकाणी त्या थांबल्या. तिच्यासोबत असलेली महिला मुलाला डोस देण्यासाठी उपकेंद्रात गेली. त्यावेळी चौरेनं संधी साधून तरुणीवर अत्याचार केलाय. नातेवाईक मला परतल्यावर तिला हा प्रकार दिसला. तिने आरडाओरड केली. महिलेला आवाज ऐकून गावकऱ्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि आरोपीला पकडलंय. याबाबतची माहिती उपस्थितांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपी नानासाहेब चौरे याच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर लैंगिक अत्याचार, बालकांचे शोषण, अॅट्रॉसिटीसह अवैध दारू विक्रीचे गुन्हे सुद्धा दाखल असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. तो एका लैंगिक गुन्ह्यात शिक्षा भोगत आहे. त्याच्या विरुद्ध आणखी एक प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्याचं सुद्धा माहिती आहे. या घटनेतील आरोपी नानासाहेब चौरेचं नाव काही महिन्यांपूर्वी चर्चेत आलं होतं. त्याने मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडवरील सर्व गुन्हे मागे घ्यावात म्हणून गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. पीडित तरुणीला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल झालाय. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते, महिला संघटना, स्थानिक राजकीय नेते आणि नागरिक या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतायत. या प्रकरणामुळे महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा बीडमध्ये ऐरणीवर आल्याचे पाहायला मिळालंय. Mauli News Media bureau report, Beed.